तळोदा नगरपालिकेचं बिगुल वाजलं असून सर्वच पक्षांनी भव्य रॅली काढत नामनिर्देशन पत्र भरलंय. मात्र सर्वोच्च न्यायालयाकडून उद्या काय सुनावणी होते याकडे लक्ष लागलंय. यामुळे तळोदा पालिका निवडणूक होणार की नाही याबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. यानुसार राज्यात नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता येणार नाही असं स्पष्ट केलं. सुनावणी दरम्यान न्यायालयाने राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकारला खडे बोल सुनावले. न्यायालयाच्या अधिकाऱ्यांची परीक्षा घेऊ नका, पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता येणार नाही असं म्हणत राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला इशारा दिला. पुढील सुनावणी एकोणावीस नोव्हेंबरला होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाची आणि अधिकाऱ्यांची परीक्षा घेऊ नका असा स्पष्ट इशारा सर्वोच्च न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला दिलाय. चालू निवडणुकीचा हवाला देऊन पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडता येणार नाही. सहा मे दोन हजार पंचवीसच्या आदेशाचा विपर्यास करून मर्यादा ओलांडता येणार नाही. के कृष्णमूर्ती यांच्या घटनापीठाच्या आदेशाचं उल्लंघन करता येणार नाही. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं सहा मे दोन हजार पंचवीस रोजी स्पष्ट केले, बांठिया आयोगाच्या पूर्वी जे ओबीसी आरक्षण दिलं होतं त्यानुसार निवडणुका घेतल्या जाव्यात. याचा अर्थ राज्य निवडणूक आयोगानं आणि राज्य सरकारनं न्यायालयानं आपल्याला ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण देण्यासाठी हिरवा कंदील दिला असा घेतलाय. यामुळे ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षणासह निवडणुकीची प्रक्रिया पुढे नेता आली. यावर काही अर्ज न्यायालयात दाखल झाले, ज्यामध्ये न्यायालयाच्या जुन्या निर्देशांचा हवाला देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयानं मुख्य सचिव आणि राज्य निवडणूक आयोगांना नोटीस बजावली. सोमवारच्या सुनावणीत न्यायालयानं स्पष्ट सांगितलंय, सहा मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्देशात आरक्षण मर्यादेबद्दल बोलताना ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण देऊन पन्नास टक्क्याची मर्यादाही सांगितली आहे. यामुळे ओबीसींना आरक्षण देताना पन्नास टक्केच्या पुढे जाता येणार नाही. या आदेशाचा कोणीही विपर्यास करू नये. यावर राज्य सरकारने आणि राज्य निवडणूक आयुक्तांनी राज्यातील पहिल्या टप्प्यात निवडणुका नामांकन दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होत असल्याचं सांगितलं. त्यावर न्यायालयानं ही कारणं आम्हाला देऊ नका, घटनापीठाचा आदेश तुम्हाला लागू आहे. यानंतर आता यावर एकोणावीस नोव्हेंबरला सुनावणी होईल असं देखील सांगण्यात आलंय. दरम्यान राज्यात काही ठिकाणी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या पुढे गेल्याची शक्यता वर्तवली जात आहे.
उद्या शक्यतो सुप्रीम कोर्टामध्ये एक निकाल येण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये राज्य सरकारने आरक्षणाच्या संदर्भामध्ये बांठिया आयोगाच्या पूर्वीची राजकीय स्थिती काय होती, की कशा पद्धतीचं आरक्षण होतं आणि बांठिया आयोगाच्या नंतर राजकीय आरक्षणाची स्थिती कशी आहे या संदर्भातला तुलनात्मक आकडा उद्या ते सादर करणार आहे. त्याच्या आधारावर सुप्रीम कोर्ट उद्या शक्यतो हा निर्णय घेऊ शकतं की पन्नास टक्क्याच्या पुढे जाणारं आरक्षण थांबवू शकतं आणि कदाचित निवडणुका देखील या सगळ्या प्रक्रियेमध्ये थांबवण्याची शक्यता निर्माण होऊ शकते.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.